आणि यानंतर एक ब्रेकिंग बातमी बघूया. sanjay gaikwad यांनी एका कर्मचाऱ्याला मारहाण केलेली होती कँटीनच्या संदर्भात आणि ते canteen आता पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे. FDAनं तपासणी केल्याच्या नंतर हे canteen काही वेळ बंद करण्यात आलेलं होतं, मात्र आता आकाशवाणीचं canteen पुन्हा एकदा सुरू करण्यात आलंय. अगदी काहीच दिवसांपूर्वी आमदार sanjay gaikwad यांनी या कँटीनमध्ये शिळं जेवण दिलं म्हणून इथल्या canteen चालकाला मारहाण केलेली होती आणि याच दरम्यान हे canteen बंद सुद्धा ठेवण्यात आलेलं होतं. FDAनं या कँटीनमध्ये तपासणी केलेली होती. इथल्या अन्नाचे पदार्थांचे नमुने सुद्धा आणि इथलं खाण्याचं साहित्य सुद्धा या सगळ्याची तपासणी करण्यात आलेली होती. यानंतर काही काळ हे canteen बंद सुद्धा होतं, मात्र हे आकाशवाणीचं canteen पुन्हा एकदा आता सुरू झालेलं आहे. तर sanjay gaikwad यांनी याच कँटीनच्या कर्मचाऱ्याला शिळं जेवण दिल्याविषयी मारहाण केलेली होती आणि हेच canteen आता तपासणीच्या नंतर पुन्हा एकदा सुरू करण्यात आलंय. या संदर्भातली ही बातमी आपण बघतोय. वेदांत नेब आमचे प्रतिनिधी माहिती देतील. वेदांत,
यामिनी, ज्या प्रकारे आपण बघतोय sanjay gaikwad हे या ठिकाणी आले होते आणि मागील आठवड्यामध्ये आपण बघतोय याच akashwani canteen, आमदार निवास canteen आहे त्या ठिकाणी एका कर्मचाऱ्याला मारहाण झाली होती. त्यानंतर FDAची टीम सुद्धा इथे दाखल झाली होती आणि FDAची टीम दाखल झाल्यानंतर FDAची टीम सुद्धा इथे दाखल झाली होती आणि FDAची टीम दाखल झाल्यानंतर काही त्रुटी या सगळ्या canteen मध्ये त्यांनी समोर आणल्या होत्या आणि एक अहवाल सादर केला होता. आणि त्यानंतर आता 3 ते 4 दिवसानंतर हे canteen पुन्हा एकदा आज सकाळपासून सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहेत. अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे कार्यकर्ते असतील, आमदार असतील, ते इथे जेवणासाठी येतात, नाश्त्यासाठी येतात आणि आता पुन्हा एकदा ही canteen सुरू करण्यात आल्याचं या ठिकाणच्या मॅनेजरनी सांगितलं आहे. ajanta caters, हे ajanta caters आहे. खरं तर काही नॉर्म्स देण्यात आले होते, काही नियम सांगण्यात आले होते FDA कडनं, त्यानंतर सुरू केली. आज सकाळपासून सुरू झाली आहे.
आज ही सुबह किया, वो सर को आइडिया है, सर कुछ मालूम नहीं हम लोग को अभी तक। उसका सर बोला चालू करो आज से, ये हो गया बल्कि इसके लिए चालू किया आज से।
परमिशन मिल गया?
मिल गया ऐसा बोला सर।
कितने दिन बंद रखा?
4 दिन बंद है, 4 दिन बंद।
उसमें कुछ बताया गया FDA की ओर से, क्योंकि एक रिपोर्ट तैयार किया गया, उसमें कहा गया कि क्लीनलीनेस नहीं है,
नहीं, उसका बारे में सर को ही आइडिया रहेगा, अपन को कुछ मालूम नहीं। अपन को काम करते हैं ना सर, इसके लिए वो सर को आइडिया है, देख लीजिए आप सर से बात कीजिए।
ठीक आहे वेदांत.
जिसको मारा गया, जो MLA थे उनसे, वो कहाँ है अभी?
वो छुट्टी पे गांव चले गया, आ जाएगा वो।
कुछ कंप्लेंट की?
वो आइडिया नहीं है मेरे को, इसके बारे में आइडिया नहीं है।
कब से शुरू?
आज सुबह से।
अध्यक्ष ने परवानगी दे दी?
वो सर को आइडिया रहेगा, अपन को आइडिया नहीं रहेगा, सर को रहेगा।
बोला गया कि शुरू करो?
हाँ, शुरू करो सर ने।
FDA से परमिशन मिला शुरू करने का?
वो सर
उसके बाद आपका ये रद्द किया था, लाइसेंस रद्द किया था।
वो सर को आइडिया है, हम लोग को आइडिया नहीं है उसके बारे में सर।
त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचे जे वरिष्ठ आहेत त्यांना या सगळ्याबद्दल माहिती आहे. मात्र इथे सध्या आपण बघतोय ही canteen सुरू झालेलं आपण बघतोय आणि जे लोक सकाळी खरं तर आमदार निवासात राहतात ते सगळे आता या ठिकाणी आलेले आहेत.
ठीक आहे,
आपल्यासोबत मॅनेजर आहेत.
अगदी त्यामुळे अधिवेशनाच्या निमित्ताने या canteen मध्ये येणारे अनेक लोक आहेत. एफडीएने तपासणी केल्याच्या नंतर हे canteen पुन्हा एकदा सुरू झालंय. धन्यवाद वेदांत माहितीसाठी. बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक, बघत रहा ABP Majha.